माजी नगरसेवक आमचा राहुल मानेच आहे की नाही?
तोच व्हायला तेच व्हायला पाहिजे तसं वाटतं.
नाही वाटते असं नाही, माजी नगरसेवक तेच होते, पण पॅनल टू पॅनल मतदान झालं तर भाजप shivshena एकटीच येणार.
आणि आमच्या फुलेवाडीत तर राहुल मानेंचाच जरा कल जास्त दिसतो. शारंग देशमुख तिकडले पण असं वाटते त्यांनी तिकडले काम केलेलं आहे, त्यामुळं समांतर आहे. बघू आता काय होतंय.
आणि सतीश पाटलांची सत्ता येणार kolhapur महानगरपालिकेवरती, congress चा झेंडा येणार, यात काय बदल नाही.
पण तुमच्या मनातला एखादा नगरसेवक आम्हाला
नाही सांगू शकत नाही सांगू शकत. ती फुलेवाडी कॉलेज आहे, पाण्याचे वॉटर सप्लाय ऑफिस, घरपाळा ऑफिस, कॉलेज वगैरे काही नाही आहे. आणि ते मेन म्हणजे ठराविक वस्तू गरजेच्या आहेत त्या आणणे हे महत्त्वाचं आहे. येणारा नगरसेवक कोणताही असू दे, खरं हे ज्या सुविधा उपलब्ध नाहीत त्या आणाव्यात, एवढीच आमची अपेक्षा आहे.
नाव घेणं म्हणजे बरोबर वाटत नाही ना, त्यामुळं कुणाचा म्हणजे काय हे करता येत नाही त्यामध्ये. आता नगरसेवक जरी आता पूर्वीचे जरी होते त्यांनी सुद्धा विकास केला नाही, आताचे जे होणारे आहेत ते सुद्धा विकास शंभर टक्के करणार.
सत्तर वर्षामध्ये फुलेवाडीचा विकास झालाय का?
विकास झाला आहे, परंतु काय माहिती आहे काय, इथं मोतारच नाही.
बघूया आता आपण वेटिंग करूया त्यासाठी.
हे तर सांगू शकता कारण
नाही.
त्यामुळे आम्हाला सारंग देशमुखच पाहिजे.
साहेब आमच्या संकट आहेत कायम का करतात.
काम करतात नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यमच्या धुमशान या विशेष सत्रामध्ये आपलं स्वागत. तर kolhapur mahanagarpalika म्हणजे दहा वर्ष ह्या निवडणुका झालेल्या नव्हत्या आणि दहा वर्षानं या निवडणुका लागत आहेत, त्यामुळे सगळ्या अटीतटीच्या अशा निवडणुका लागत आहेत. सगळीकडे हाय व्होल्टेज मुकाबला आहे, पण सगळ्यात जास्त कोल्हापूरकरांचं लक्ष ज्या प्रभागाकडे लागलेलं आहे, ज्या काटेकी टक्करमध्ये लागलेलं आहे, तो म्हणजे प्रभाग क्रमांक नऊ, ज्यामध्ये एका बाजूला आहेत शारंगधर देशमुख आणि एका बाजूला आहेत राहुल माने. खरं तर हे दोघंही मित्र, राजकीय मैत्री म्हणावी लागेल, एका पक्षामध्ये काम केलेलं आहेत, पण आता त्यांना विरोधात लढावं लागतंय. त्यामुळे नागरिकांकडूनच आपण जाणून घेतोय की त्यांचा नेमका कौल कोणाकडे आहे. चला तर जाणून घेऊया. सगळ्यात हाय व्होल्टेज इथं म्हणलं जातं, इकडे आहेत शारंगधर देशमुख, इकडे आहेत राहुल माने. तुम्हाला काय वाटतंय कोण निवडून येईल?
निवडून येईल असं काय सांगता येत नाही. कसं झालंय, संमिश्र मतदान होणार, त्यामुळं ते हे जास्त हे आहे.
बरं, तुमच्या मनातला कोण आहे नगरसेवक? हा नगरसेवक झाला पाहिजे असं कोणता वाटतं?
माजी नगरसेवक आमचा राहुल मानेच आहे की नाही?
तोच व्हायला तेच व्हायला पाहिजे तसं वाटतंय.
नाही वाटते असं नाही, माजी नगरसेवक तेच होते, पण पॅनल टू पॅनल मतदान झालं तर भाजप shivshena एकटीच येणार.
बरं, नाही पण तुमची इच्छा काय तर असेलच की, इच्छा काय?
इच्छाच सांगितली ती.
काय इच्छा आहे तुमची?
shivshena भाजप इथे येणार
येणार. बरं बरं बरं. मला सांगा, अशा कोणत्या समस्या आहेत का इथल्या? काही समस्या आहेत नेमक्या? काय सांगू?
एवढ्या अडचण येत नाही, सगळ्या हे झालेलं आहे, बागा अडचण झाल्या, बाकी रस्ते आहेत, गटर, फक्त ड्रेनेजची लाईन तेवढी आमची व्हायची आहे, तेवढी ड्रेनेज लाईन तेवढी व्हायला पाहिजे. ते बाकीची एवढी काही जास्त अडचण नाही.
तर बघू शकताय एकही काम कुठलं राहिलेलं नाही असं म्हणतायत हे, त्यामुळे बहुतेक सगळ्यात समृद्ध भाग हाच असावा आणि दोघांचाही हाय व्होल्टेज मुकाबला आहे आणि दोघांही काटेकी टक्कर लागणार एवढं तरी नागरिकांकडून दिसतंय. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या मनातला नगरसेवक कोण आहे?
आमच्या मनातला नगरसेवक एकच आहे, राहुल शिवाजीराव माने.
बरं बरं, का हो, काय कारण कळेल का मला त्याचं?
प्रत्येक माणसांसाठी किंवा इतर कोणत्याही कामासाठी ते कधी आम्हाला नाही म्हणत नाहीत आणि कोणतीही सिच्युएशन असू देत, ते कायम आमच्यासोबत उभे आहेत. त्यामुळे आम्हाला त्यांना पुन्हा एकदा निवडून आणायचं.
आता निवडून येणार, त्यानंतर नगरसेवक होणार, पण नगरसेवक झाल्यानंतर असं कोणतं काम राहिलंय का ते त्यांनी जे करायचं आहे, असं कोणतं काम करावं असं वाटतंय त्यांनी?
त्यांनी असं कोणतंच काम ठेवलेलं नाही इथं, पण त्याहूनही जास्त ती इथं प्रगती करतील ही आम्हाला खात्री आहे आणि शंभर टक्के आम्ही त्यांना विजयी करू.
नक्कीच, म्हणजे तुमचा कौल हा तिकडे जातोय.
हां, राहुल माने साहेबांकडेच आमचा कौल आहे आणि निश्चितच ते विजयी होतील, यात काही शंका नाही.
मला सांगा, सगळ्यात हाय व्होल्टेज मुकाबला म्हटलं तर कोल्हापूरकरांचं लक्ष इकडे लागलेलं आहे प्रभाग क्रमांक नऊ कडे. कोण येणार, शारंगधर देशमुख की राहुल माने? एक नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
नाही, राहुल मानेंनी काम भरपूर केलेलं आहे आणि आमच्या फुलेवाडीत तर राहुल मानेंचाच जरा कल जास्त दिसतो आणि शारंग देशमुख तिकडले पण असं ते त्यांनी तिकडले काम केलेलं आहे, त्यामुळं समांतर आहे. बघू आता काय होतं आहे पब्लिकांचं काय.
मला काय या पूर्ण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये अशा कोणत्या समस्या राहिल्यात का ज्या त्यांनी सोडवल्याच पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, रा आमच्या इथं तर काही समस्या नाही आहेत. तिकडलं काय आम्हाला <laughs> एवढं माहीत नाही आहे.
येस, म्हणजे तुमचा कौल हा कुणाकडे असेल असं काय कळेल का आम्हाला?
<laughs> तसं काय सांगता येत नाही, पण मनातला नगरसेवक राहुल मानेच आहेत आमच्या इथल्या, आम्ही इथंच आहे आणि युतीचे पण काम चांगलं आहे इथले.
पण तुमच्या मनातला नगरसेवक कोण आहे एक असं तुम्हाला कोण वाटतंय, कोण तुमच्या मनातला नगरसेवक कोण आहे?
राहुल माने.
कारण सांगाल? कारण काय
त्यांचं काम ओके आहे, त्यामुळे राहुल मानेच निवडून येणार शंभर टक्के नऊमध्ये. आणि सतेज पाटलांची सत्ता येणार अ, kolhapur महानगरपालिकेवरती, काँग्रेसचा झेंडा येणार, यात काय बदल नाही.
का वाटतंय असं तुम्हाला? म्हणजे त्याचं कारण काम असेल की पक्ष, काय बघणार तुम्ही मतदान करताना?
बंटी साहेबांचं काम आहे जिल्ह्यामध्ये, थेट पाईपलाईन असू दे, बाकी इतर काही गोष्टी असू द्यात, पण लोकांच्यामध्ये जाऊन मिसळून समस्या हे करतात ना, त्यामुळे सतेज पाटलांची सत्ता काँग्रेसवरती येणार महानगरपालिकेवरती, यात काय बदल होणार नाही.
अशा कुठल्या समस्या राहिल्यात का ज्या सोडवायच्या राहिलेल्या आहेत पूर्ण फुलेवाडीमध्ये किंवा ओव्हरऑलच प्रभाग क्रमांक नऊ मध्ये, अशा कोणत्या पहिल्या समस्या ज्या सोडवल्याच पाहिजेत?
काय असा काय प्रॉब्लेम नाही. राहुल मानेनी आता बा आपलं छत्रपती श शिवाजी महाराज उद्यान वगैरे इथं अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. बाकीच्या इतर ग्राउंड रिपोर्टला त्यांचं काम चांगलं आहे. कुणी काय फोन केला तर ते जाग्यावर येऊन कामं हे करतात, लोकांच्या समस्या सोडवतात आणि काही विषय एवढा काय नाही आहे. महानगरपालिकेवरती काँग्रेसचा झेंडा फडकणार आणि राहुल माने निव सीट निवडून येणार शंभर टक्के, ह्यात काय बदल होणार नाही.
काय वाटतंय, काटेकी टक्कर आहे, कोण निवडून येणार?
राहुल माने साहेब.
काय कारण काय त्याचं?
काम चांगलं आहे ना त्यांचं, काळजीनं.
आणि कोणत्या समस्या आहेत ज्या त्यांनी सोडवल्या पाहिजेत असं वाटतंय आणि त्यांचं एक आवडलेलं काम कोणतं आहे?
आवडलेलं ते सगळंच काळजीनं काम करतात तिथं फुलेवाडीत भागात.
तुमच्या मनातला नगरसेवक कोण आहे?
आमचे राहुल माने.
काय कारण?
कामं केलेले ना आमची.
या सव्वा बस स्टॉप जे होता की नाही, सव्वा बस स्टॉपवर तर जवळजवळ म्हणजे पंचवीस वर्ष कोणी बघितलेलंच नव्हतं. गेल्या वेळी ज्यावेळी election उभारले राहुल माने, आम्ही त्यासनी शब्द दिलेला, आम्हाला चौक चांगला पण पाहिजे. आम्ही दिला तसा आम्हाला त्यांनी चौक चांगला पण दिलेला आहे. कामं केले राहुल मानेच्याकडे आहे.
त्यामुळे तुमचा कौल राहुल माने. येस, तुम्हाला विचारूया काय वाटतंय तुम्हाला?
खाली आहे,
नाही असू दे ना, तुमच्या मनातला नगरसेवक सांगा, दोघांपैकी कोण होणार नगरसेवक?
तसं आम्ही काही सांगू शकत नाही,
काय कारण काय त्याचं? एक मनातला, मला मा- मान्य आहे मतदान हे गुप्त असतं, पण तुमच्या मनातला एखादा नगरसेवक आम्हाला कळू द्या.
नाही सांगू शकत नाही सांगू शकत. ही फुलेवाडी स्थापन झाल्यास आतापर्यंत एवढे नगरसेवक झालेत किंवा काही जरी झालेत, खरी वस्तुस्थिती अशी आहे ह्या प्रभाग पंचवीस यामध्ये जे लोकांच्यासाठी सुविधा उपलब्ध जे नाही आहे ती फुलेवाडी आहेत, कॉलेज आहे, पाण्याचे वॉटर सप्लाय ऑफिस, घरपाळा ऑफिस, कॉलेज वगैरे काही नाही आहे. आणि ते मेन म्हणजे ठराविक वस्तू गरजेच्या आहेत त्या आणणे हे महत्त्वाचं आहे.
ठराविक म्हणजे कोणत्या वाटतात गरजे?
घरपाळा ऑफिस, पाण्याचं ऑफिस, कॉलेज, मोठं एखादं हॉस्पिटल, ॲम्ब्युलन्स वगैरे ज्या वस्तू नाहीत आणि पोलीस चौकी हे मेन पाहिजे, ते नाहीत, झालेलेच नाहीत.
मग येणारा कोणता नगरसेवक करेल असं वाटतंय तुम्हाला?
येणारा नगरसेवक कोणताही असून दे, खरं हे ज्या सुविधा उपलब्ध नाहीत त्या आणाव्यात, एवढीच आमची अपेक्षा आहे.
म्हणजे थोडक्यात काय तर नागरिकांचं हे म्हणणं आहे की नगरसेवक कोणीही चालेल, पण काम झालं पाहिजे.
काम झालं पाहिजे हेच महत्त्वाचं आहे.
काय आता म्हणजे सध्या तरी दोघांची पण लढत चांगलीच आहे. त्यामुळं काय सांगू शकत नाही आपण.
तरी पण एक असतो ना मनातला नगरसेवक असतो.
मनातला नगरसेवक आता काय
कारण हे बघा, तुम्हाला चार मतदान करायचे आहेत, पण या दोघांपैकी तुम्हाला एक एकालाच मतदान करायचं आहे, बरोबर? त्यातला मतदान कुणाला जास्त म्हणजे कौल आहे तुमचा?
आता काय <laughs>
सांगा, इथलं नाव सांगा एखादं.
अ, आम्हाला तर राहुल मानेच वाटतंय.
काय अशा समस्या सोडवलेल्या आहेत किंवा आवडतं काम कोणतं आहे त्यांचं, असं काय सांगाल?
आवडतं काम म्हणजे काय, त्यांनी म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी भरपूर सहकार्य केलेलं आहे भागामध्ये येऊन आणि लोकांना चांगलं म्हणजे प्रतिसाद चांगला दिला आहे त्यांनी.
कोण वाटतं इथला नगरसेवक?
नगरसेवक आता आहेतच, पण आता झालेल्या आहेत सुविधा वगैरे भरपूर आहेत, पण तरी बी आता निकराची टक्कर आहे, त्यामुळं अंदाज काय बांधता येणार नाही आता ते तसा बघायला गेला तर.
तो कुणालाही बांधता येणार नाही, पण आपल्या मनातला एक नगरसेवक असतो, तो कोण आहे तुमच्या?
हां, त्यामुळं हां मनाचा नव नगरसेवक म्हणजे म्हणण्याविषयी कसं झालं आहे, विकासाच्या जोरावर थोडंफार हे होते म्हणजे मतदान वगैरे असं त्याच्या ह्याच्यावर होईल असं वाटते.
बरोबर. नाही, नाव घ्या बिंदास की.
म्हणजे नाव मला म्हणजे कसं आहे, नाव घेणं म्हणजे बरोबर वाटत नाही ना, त्यामुळं कुणाचा म्हणजे काय हे करता येत नाही त्यामध्ये.
अच्छा अच्छा, बरोबर बरोबर. पण ओव्हरऑल जर विकास बघितला, सगळ्या गोष्टी बघितला, तर एक मनात असतो ना की बाबा हा नगरसेवक झाला तर काम करेल, असं कोण वाटतं तुम्हाला?
हां, आता नगरसेवक जरी आता असले, पूर्वीचे जरी होते त्यांनीसुद्धा विकास केला नाही, आताचे जे होणारे आहेत ते सुद्धा विकास शंभर टक्के करणार, त्यामध्ये काय एवढा प्रा फारसा प्रॉब्लेम येणार नाही.
पण आम्हाला नाव कळलं तर बरं पडेल.
नाव म्हणजे आता मला कसं आहे माहिती आहे काय, प्रचार आपल्या तर दोन्ही जवळचे उमेदवार आहेत, इकडले बी उमेदवार जवळचे आहेत आणि हेही उमेदवार जवळचे असल्यामुळं म्हणजे तसं आपल्याला म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये काय सांगता येणार नाही शंभर टक्के की बाबा हे येतील असं.
बरोबर, येस.
बरोबर.
यांना विचारूया आपण, तुम्ही किती वर्ष राहता इथे?
इथं सत्तर वर्ष झाले.
सत्तर वर्षामध्ये फुलेवाडीचा विकास झालाय का?
विकास झाला आहे, परंतु काय माहिती आहे काय, इथं मुताऱ्याच नाही फुलेवाडीत. आता तुम्ही कुठेही आता लघवीला तुम्हाला आलं तर कुठं जाणार? एकच फक्त मुतारी आहे त्या शाळेच्या समोर, बाकी इथं कुठंही मुताऱ्या नाही आहेत फुलेवाडीत.
मला सांगा, दोन्ही नगरसेवकांपैकी दोन्ही तुल्यबळ उमेदवार आहेत, यापैकी कुठला उमेदवार निवडून येईल आणि नगरसेवक होईल असं वाटतंय?
शारंग देशमुख.
शारंग देशमुख येईल असं वाटतंय. काही कारण कळेल आपल्याला?
कारण म्हणजे तो विकासाची कामं सगळी करतोय हो. त्याला सांगितलं की नाही अमुक इथं मुताऱ्या पाहिजे, तो लगेच करतो.
कुठला नगरसेवक, मनातला नगरसेवक कोण आहे तुमच्या, कोण वाटतंय दो दोन्हीपैकी?
कसं आहे, मनातला नगरसेवक असं काय बोलता येणार नाही, काय नाव घेता येणार नाही. पण मागचं जर बघितलं आपण नगरसेवकांचे कामं वगैरे तर बऱ्यापैकी हे झाले इथं. आता अण्णांनी सांगितले त्या पद्धतीने मुताऱ्या म्हणा किंवा सोय सगळी, साधा इथं बोर्ड नाही आहे, बस किती वाजता आहे किती आलेला फुलेवाडी सहाव्या स्टॉपला इथं आता नाही आहे, पाठीमाग बोर्ड पुढं बोर्ड नाही आहे. तर अशा ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी व्हायला पाहिजेत. आणि ते काय आम्ही स्वतः जाऊन कोण आमचं ऐकत नाही, ते सांगायला पाहिजे, ते या नगरसेवकानं बोलायला पाहिजे.
बरं ठीक आहे, तुम्ही नगरसेवकांचं कोण होणार हे नाव घेणार नाही, बरोबर?
त्याने नाव तसं घेता येत नाही.
हां, मग आपण एक काम करू, तुम्हाला झेंडा महानगरपालिकेवर कोणाचा पाहिजे? महायुती पाहिजे, महाविकास आघाडी, शाहू विकास की अजून कोणी?
बघूया आता आपण वेटिंग करूया त्यासाठी.
नाही, तुम्ही हे तर सांगू शकता, कारण इच्छा तरी बोलू शकता.
हे नाही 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 तसं.
येस, काय काय वाटतं तुम्हाला?
मी नाही, माझं दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, त्यामुळं तसं काय सांगता येत.
नाही, ते तर आहेतच तुल्यबळ, कारण हाय व्होल्टेज अख्ख्या kolhapurचं लक्ष आहे.
हां हां हां.
पण एक नागरिक म्हणून तुम्ही वोटर म्हणून काय सांगाल, कुठला तगडा वाटतोय आणि तुमच्या मनातला नगरसेवक कोण वाटतोय?
तसं म्हणजे दोन्ही तुल्यबळ आहे, तसं काय मी सांगू शकणार नाही.
एक एखादं नाव सांगू शकता?
हां, नाही नाही नाही.
दोघांमध्ये काटेकी टक्कर आहे, काय वाटतंय?
सारंगधर देशमुख हे निवडून येणार शंभर टक्के.
येणार का? म्हणजे आवडतं काम कोणतं किंवा काय असं सांगाल?
पूर्ण काम केल्या तिने. सारंग देशमुखने आपल्या साने गुरुजीमध्ये लेडीजचं जिम काढलेलं आहे, ते बघून घ्या तुम्ही. पूर्ण व्यवस्थित इथं म्हणून ते आपण ते प्रयत्न करून इथं पण चालू करायचं आहे आपल्याला. त्यामुळं आम्हाला सारंग देशमुखच पाहिजे.
आणि महानगरपालिकेवर झेंडा कोणाचा फडकावा असं वाटतंय?
shivshena भाजपच की <laughs> माहीत.
काय वाटतंय तुम्हाला? तुम्ही नाही पडायचं नाही ते, पण तुम्हाला वोटिंग तर द्यायचं आहे, बरोबर?
काय आम्ही कुठल्या ह्याच्यात पडत नाही. आम्ही आम आम्ही आम्ही आमचं वोटिंगच नाही येते.
अच्छा अच्छा, पण तरी पण एक भागात किती वर्ष राहताय तुम्ही?
आम्हाला भागात आम्ही बाहेर जायला.
काय वाटतंय, काटेकी टक्कर तर आहे सगळीकडे आणि सगळ्या kolhapurचं लक्ष आहे, तुम्हाला कोण वाटतंय नगरसेवक?
शरण देशमुख.
कारण काहीतरी सांगाल?
साहेब आमच्या संगट आहेत कायम.
काम करतात
का करतात आमच्या संगट बरोबर कायम येतात, आम्ही त्यांच्याबरोबर आहे आणि कंटिन्यू राहणार.
अच्छा, म्हणजे तुमचा कौल हा तिकडे महायुतीकडे झुकतोय.
हां.
काय वाटतंय, काटेकी टक्कर आहे आणि हा मुकाबला कोण जिंकेल आणि कोणाचा झेंडा या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये फडकेल?
राहुल माने.
एक कारण कोणतं तरी.
प्रभागाचा विकास भरपूर केलेला आहे. ब गोरगरिबांच्या समस्या सोडवलेल्या आहेत. इथं पाण्याची समस्या भरपूर होती. राहुल माने जेव्हा निवडून आले, पहिला पाण्याची समस्या सॉल्व केलेली आहे. आता हे सुशोभीकरण बघताय तुम्ही, हे त्यांनीच केलेलं आहे.
अच्छा, आणि महानगरपालिकेवर कोणता झेंडा फडकेल?
काँग्रेसचा फडकेल.
असा फडकेल. ठीक आहे. तुम्हाला काय वाटतंय, दोघांपैकी नगरसेवक कोण होणार?
नमस्कार, मी दीपक नाईक, या भागातील मी रहिवासी आहे. तर आमच्या भागात राहुल मानेंनी भरपूर चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. आता आपण ज्या ठिकाणी उभारलो आहे या बागेचं सुशोभीकरण बघायला गेला तर हे राहुल माने साहेबांनीच केलेलं आहे. हे आमचं मंडळ आहे विघ्नहर्ता तरुण मंडळ. या मंडळाचा जाहीर पाठिंबा राहुल माने साहेबांच्या सोबत आहे आणि आम्हाला तरी सध्या वाटते की राहुल माने वन साईड सीट बसणार.
बरं बरं पण आता समोरचा पण उमेदवार जर बघितला आपण तर तुल्यबळ आहे, दोघंही मित्र आहेत आणि स्ट्रॉंग आहेत, तर काय वाटतंय, आव्हान वाटतंय का? आणि जो कोणी निवडून येईल त्यांना पहिलं काम कोणतं करावं?
आव्हानात्मक निवडणूक असली तरी राहुल मानेंचं जे जनमत आहे ते पॉझिटिव्ह आहे आणि राहुल मानेंनी लोकांसाठी भरपूर पद्धतीचं काम केलेलं आहे. पाण्याची सोय असेल, रस्त्याची सोय असेल, गटरचं काम असेल, बागेचे सुशोभीकरण असेल, आपल्या इथे फुलेवाडी दत्त मंदिराजवळ चांगल्या पद्धतीची बाग, त्याची सुशोभीकरण हे राहुल माने स साहेबांच्या माध्यमातूनच झालेलं आहे. आणि आपल्या फुलेवाडीमध्ये पांडुरंग माने हॉल जो आहे तो सर्वसामान्य व गरीब लोकांसाठी एका एकदम कमी किमतीत त्यांनी तो हॉल चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलेला आहे. त्यामुळं सर्व लोकांचं जनमत हे राहुल माने साहेबांच्याकडूनच असणार आहे.
नक्कीच. आणि नेहमी वोटिंग करताना तुम्ही किंवा आम आमच्या प्रेक्षकांना पण सांगताना पक्ष बघून करायचं की माणूस बघून करायचं, काय वाटतंय?
पक्ष बघून तर करावंच, पण समोरचा उमेदवार हा जर खमक्या असेल तर उमेदवाराला बघून पण केलेलं कधी वाईट नाही आहे. पण आमच्याजवळ congress पक्ष आणि राहुल माने हे दोघं पण आमच्यासाठी अतिशय उत्तम आहेत.
येस, बातचीत केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुमच्या मनातला नगरसेवक कोण वाटतोय तुम्हाला?
राहुल माने.
एक कारण सांगा ना तुम्ही काय ते.
त्यांचं काम एक नंबरचं आहे. सगळ्या सोयी फुलेवाडीमध्ये करून दिलेल्या आहेत.
अशी कोणतं काम आवडलं की त्यांना तुम्ही वोटिंग करणार आहात?
त्याने बगीचे केलेले आहेत, लोकांना बसणं उठण्यासाठी ठिकाणं केलेले आहेत. रस्त्याची वगैरे आता इथून पुढे कामं करणार, कारण सात वर्ष नाहीच आहेत नगरसेवक, इथून पुढं ते करणार आणि आमची खात्री आहे.
बरोबर.
आतापर्यंतच्या नगरसेवकमध्ये एक नंबरनं काम केलेलं आहे आणि रेकॉर्ड नग ह्याच्यात नगरपालिकेतसुद्धा त्यांचं आहे.
काय वाटतंय प्रामुख्यानं एक असा कुठला तरी प्रश्न जो प्रश्न येणाऱ्या नगरसेवकांनी सोडवलाच पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही?
रस्त्याची कामं तर पहिली झाली पाहिजेत. आता पाण्याची व्यवस्था आहे, लाईटची व्यवस्था आहे, बसण्याची लोकांची सोय व्यवस्था केलेली आहे. बगीचा चांगला केलेला आहे. नगरपालिका kolhapur सिटीत नाही तसले बगीचे केलेले आहे आमच्या कॉर्पोरेटरने.
म्हणजे येणारा जो काही नगरसेवक असेल त्याचा कौल तुमचा कुणाकडे जातो?
मग राहुल माने.
आणि महानगरपालिकेवर झेंडा कोणाचा फडकेल?
काँग्रेसचा फडकावं ही आमची इच्छा.
पहिल्यांदा वोटिंग करताय आणि पहिल्यांदा तुम्हाला दहा वर्षानंतर आता वोटिंग करायची संधी मिळालेली आहे. कुणाला वोट असेल, कोण तुमच्या मते नगरसेवक कोण व्हावा?
आमच्या भागात नगरसेवक हे राहुल शिवाजीराव माने साहेब हेच येतील, कारण त्यांनी जनतेसाठी भरपूर काही कार्य केलेलं आहे गेल्या दहा वर्षामध्ये. कोरोनामध्ये कोरोना काळ संपून म्हणजे त्यांचा काळ संपून पण त्यांनी जनतेसाठी भरपूर सुविधा केली. को कोविड नाईन्टीनमध्ये कोविड नाईन्टीनमध्ये त्यांनी जनतेसाठी भरपूर केलेलं आहे. फुलेवाडीत पण त्यांनी भरपूर सुविधा केल्या व आमची अपेक्षा आहे की त्यांनी निवडून आलेसुद्धा इथून पुढं आणि भरपूर सुविधा वाढवत जातील आणि आम्हाला ते तेच नगरसेवक हवे आहेत.
बरोबर. आता सगळ्यात महत्त्वाचं, फुलेवाडी तर समृद्ध आहे असं तुमच्याकडूनच आलेलं आहे, पण असं एक कुठलं तरी काम राहिलं असेल किंवा काहीतरी राहिलं असेल की जेणेकरून ते काम झालं तर बाबा फुलेवाडी आणि हा संपूर्ण भाग आहे हा सुधारेल, प्रभाग क्रम क्रमांक नऊ हा पूर्ण महानगरपालिकेमध्ये एक नंबर येईल, असं कोणतं काम वाटतं तुम्हाला?
आता तसं जर काम बघायला गेलं तर साहेबांनी बरंच काही काम ठेवलेलंच नाही आहे. सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्यात. त्यांनी जर आले की इथून पुढं आणि सर्व सुविधा उपलब्ध होतील, कारण फुलेवाडीत असं कोणतंही काम नाही की जे त्यांनी केलेलं नाही. सर्वच कामं त्यांनी केल्यात फुलेवाडी ते नगरसेवकपदी. असं आहे.
माणूस बघताय की पक्ष बघताय वोटिंग करताना?
आम्ही तरी माणूस बघतो.
बरं, म्हणजे हा माणूस बघितलेला आहे, पण ओव्हरऑल जर महानगरपालिकेचा जर विचार केला तर महानगरपालिकेवर कोणता झेंडा फडकेल असं वाटतंय?
congress नक्की.
नक्की तर अशाच पद्धतीनं बघितलं, शेवटी नागरिकांच्या हातामध्ये असतं, नागरिकांच्या बोटामध्ये सामर्थ्य असतं, कारण या बोटांवरूनच ठरणार आहे की कोण इथले नगरसेवक होतील, कोण इथे राज्य करेल आणि कोण महानगरपालिकेवर झेंडा फडकवेल. तर आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया बघितल्या, या नागरिकांच्या प्रतिक्रिया या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. काही जण पक्ष बघणार आहेत, काही जण म माणूस बघणार आहेत, पण सगळ्यातून एक नेता निवडून येईल आणि त्यानं भागाचा विकास करावा एवढीच माफक अपेक्षा नागरिकांकडून होत आहे.